3,60,000 मित्रांनो तुम्हाला XUV500 मिळणार आहे.
1,99,000 रुपये,
1,99,000 तुम्हाला 3,25,000 मित्रांनो पेट्रोल प्लस CNG.
2,25,000 रुपये.
तर 75,000 मित्रांनो तुम्हाला बाईकच्या रेटमध्ये ही
पण प्राईस ठेवलेली आहे फक्त 99,000 रुपये.
1,25,000 मित्रांनो तुम्हाला 30 ते 40 गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत, एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आलेलो आहे तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती, जिचं नाव आहे मित्रांनो न्यू आकाश मोटर्स. मित्रांनो, न्यू आकाश मोटर्समध्ये पण जबरदस्त असा स्टॉक आलेला आहे. एक 30 ते 40 गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत, एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. माझ्यासोबत मित्रांनो आता आहेत आकाशभाई, जे की न्यू आकाश मोटरचे ओनर आहेत. कसे आहात सर?
एकदम मजेमध्ये. तुम्ही?
एकदम मस्त. सर, काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलेत?
तर यावेळेस आपण 30 ते 40 गाड्यांचा धमाकेदार स्टॉक आणलेला आहे. गाडी आपण एकदम बेस्ट डीलमध्ये देणार आहे.
नक्कीच. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाकी यांची कॉन्टॅक्ट डिटेल सांगायचं झालं मित्रांनो तर माझ्या मागे आहे balaji law college मित्रांनो ताथवडेमधलं, त्याला जस्ट लागूनच ही कार डीलरशिप असणार आहे. गुगलवरती जरी तुम्ही सर्च मारलं न्यू आकाश मोटर्स तुम्हाला मिळून जाईल. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ॲड्रेस वगैरे दिलेला आहे. तर मंडळी, क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. तर मंडळी, सर्वात पहिली गाडी आलेली आहे पोलो व्हाईट कलरमध्ये.
ही 2010ची पोलो असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. 2030पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे गाडीचे. तर या गाडीची आपण प्राईस ठेवलेली आहे 1,99,000 रुपये.
तर 1,99,000 तुम्हाला मिळणार आहे. पुढे 5 वर्ष पण तुम्ही आरामात गाडी वापरू शकता प्युअर पेट्रोलमध्ये.
प्युअर पेट्रोलमध्ये गाडी,
तर व्हाईट कलरमध्ये ही गाडी उपलब्ध आल्यानंतर मान सन्मानचा थोडाफार.
मान सन्मान होऊन जाईल.
रेड ब्युटी स्टॉकमध्ये आले. सर, ही जी काय डील आहे?
ही 2011 एंडिंगची पोलो असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार ही पण. या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण 1,99,000 रुपये.
तर 1,99,000 मित्रांनो अजून एक गाडी उपलब्ध आहे. तर दोन गाड्या स्टॉकमध्ये आलेल्या आहेत, पोलो रेड आणि व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. मारुती सुझुकीची SX4.
ही 2008ची SX4 असणार आहे. ही ZXI मध्ये टॉप एंड मॉडेल गाडी असणार आहे. या पण गाडीला तुम्हाला एक 15-16चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण 1,20,000 रुपये.
1,20,000 मित्रांनो SX4 sedan car मित्रांनो घेऊन जा. मायलेज पण चांगला असं तुम्हाला गाडीत मिळणार आहे. टाटाची मित्रांनो टियागो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. काय डिटेल्स आहेत?
ही 2016ची टाटा टियागो असणार आहे. ही पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. या गाडीला तुम्हाला एक 28-30चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आपण 3,25,000 रुपये.
तर 3,25,000 मित्रांनो petrol plus CNG Tata Tiago घेऊन जा. 4 star 5 star safety rating पण तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आणि CNG बाजूला आहे तर मायलेज पण भन्नाट असं तुम्हाला गाडी मिळून जाईल. मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये रिट्स.
ही 2016ची मारुती सुझुकी रिट्स असणार आहे. गाडी पेट्रोल प्लस CNG असणार आहे. आपण गाडीला तुम्हाला एक 30+ ॲव्हरेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आपण 2,60,000 रुपये.
2.60मध्ये मित्रांनो घेऊन जा रिट्स. सर, लोन वगैरे होऊन जाईल का?
होऊन जाईल, होऊन जाईल.
तर लोन वगैरे फॅसिलिटी पण मित्रांनो तुम्हाला या गाडीवरती अवेलेबल आहे. वरना आलेली आहे, अलॉय व्हील्स वगैरे पण गाडीला लावलेले आहेत. काय डील आहे सर?
ही 2011 एंडिंगची वरना SX म्हणजे टॉप एंड मॉडेल असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. या गाडीला तुम्हाला एक 15, 16, 17चा मायलेज भेटून जाईल.
तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 2,25,000 रुपये.
2,25,000त फुल्ली लोडेड मित्रांनो वरना तुम्हाला मिळणार आहे.
ही 2010ची स्विफ्ट डिझायर असणार आहे, VDI म्हणजे डिझेल इंजिनमध्ये असणार आहे. या गाडीला तुम्हाला एक 22, 20-22चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 2,20,000 रुपये.
पुढे अजून मित्रांनो 5 वर्ष आरामात तुम्ही ही गाडी वापरू पण शकता. तर पाहू शकता, डिझायरच्या शोधात असाल मित्रांनो, स्टॉकमध्ये एकदम बेस्ट बजेट किमतीत गाडी उपलब्ध आहे. आलेली आहे वेंटो.
ही 2011ची वेंटो असणार आहे. हे पण हायलाईन म्हणजे टॉप एंड मॉडेल असणार आहे. तर ही पण गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,99,000 रुपये.
तर अजून एक बेस्ट किमतीत अंडर 2 लॅक तुम्हाला ही सिडान कार मित्रांनो VWची मिळते 1,99,000त वेंटो. फोर्डची फिगो.
ही 2011ची फोर्ड फिगो असणार आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. या पण गाडीला तुम्हाला 25+ मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,50,000 रुपये.
1.5 लाखात मित्रांनो फोर्डची फिगो घेऊन जा. हॅचबॅक गाडी तुम्हाला फोर्डमध्ये मिळणार आहे कॉम्पॅक्ट साईजमध्ये. आजच्या स्टॉकमधली मंडळी ही तिसरी पोलो आहे.
ही 2013ची पोलो असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. हे पण हायलाईन म्हणजे टॉप एंड मॉडेल असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 2,50,000 रुपये.
ओके, तर 2.5 लाखात मित्रांनो पोलो घेऊन जा, व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. टोयोटाची मित्रांनो सिडान कार आलेली आहे, कोरोला आलेली आहे.
ही 2007ची करोला असणार आहे. 2028पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. ही पण प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,20,000 रुपये.
1,20,000 मित्रांनो सिडान कार घेऊन जा. शेवरलेटची सिडान कार आलेली आहे, काय डिटेल्स आहेत?
ही 2011ची चेवरलेट ऑप्ट्रा असणार आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये असणार आहे. या पण गाडीला तुम्हाला एक 18-20चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,50,000 रुपये.
1.5 लाखात डिझेलमध्ये तुम्हाला ही सिडान कार शेवरलेटची मिळणार आहे. मायलेज वगैरे पण चांगला असं तुम्हाला मिळून जाईल. फियाटची लिनिया आले.
ही 2011ची लिनिया आहे. तर हे पण गाडी डिझेल इंजिनमध्ये असणार आहे. या पण गाडीला तुम्हाला एक 20-22चा मायलेज भेटून जाईल. या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,50,000 रुपये.
तर 1.5 लाखात मित्रांनो अजून एक सिडान कार तुम्हाला मिळते, फियाटची गाडी असणार आहे. मंडळी, CNG गाडी आलेली आहे डॅटसनची, काय डिटेल्स आहेत?
ही 2017ची डॅटसन गो असणार आहे. तर पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. या पण गाडीला तुम्हाला एक 28-30चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 2,10,000 रुपये.
2,10,000 मित्रांनो तुम्हाला मिळणार. सर, लोन वगैरे किती होईल गाडीवरती?
लोन होऊन जाईल ना, एक 30-40 हजार डाऊन पेमेंट केलं की लोन होऊन जाईल पूर्ण.
नक्कीच. लो बजेटमध्ये घेऊन जा i10.
ही 2008ची i10 असणार आहे. 2030पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. तर हे 1.2 मध्ये कप्पा इंजिनमध्ये गाडी असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,35,000 रुपये.
1.35मध्ये घेऊन जा, पुढे 5 वर्ष आरामात ही गाडी मित्रांनो तुम्ही वापरू शकता i10 white कलरमध्ये. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही दुसरी SX4 आहे.
ही 2009ची SX4 असणार आहे. 2029पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. ही पण गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,40,000 रुपये.
तर 1,40,000त SX4 घेऊन जा, पुढे 4 वर्ष आरामात मित्रांनो तुम्ही गाडी वापरू शकता. सिडान कार मित्रांनो मारुती सुझुकीची असणार आहे. नेक्स्ट MH 14मध्ये आलेली आहे शेवरलेटची बीट.
ही 2011ची चेवरलेट बीट असणार आहे. हे LT मध्ये टॉप एंड मॉडेल असणार आहे. पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. तर या पण गाडीला तुम्हाला एक 27-28चा मायलेज भेटून जाईल.
तर या गाडीची प्राइस ठेवलेली आपण 1,35,000 रुपये.
1.35मध्ये मित्रांनो CNG गाडी घेऊन जा. कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी असणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी लिनिया आहे.
ही 2012ची फॅट लिनिया असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. तर हे पण टॉप एंड मॉडेल असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे 1,50,000 रुपये.
1.5 लाखात मित्रांनो लिनिया घेऊन जा. लो बजेटमध्ये आले होंडा सिटी.
ही 2007ची होंडा सिटी असणार आहे. 2027पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे 1,10,000 रुपये.
1,10,000 मित्रांनो सिडान कार घेऊन जा, होंडा सिटी तुम्हाला मिळते. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो एकदम बजेट गाडी आलेली आहे, शेवरलेटची यू आलेली आहे.
ही 2012ची युवा असणार आहे. पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त 75,000 रुपये.
फक्त आणि फक्त 75,000 मित्रांनो तुम्हाला बाईकच्या रेटमध्ये ही कार मिळणार आहे. आजच्या स्टॉकमधली दुसरी आयटम.
ही 2009ची i10 आहे. 2029पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे. गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये असणार आहे गाडी. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे 1,25,000 रुपये.
स्टॉकमध्ये दोन सँट्रो गाड्या आलेल्या आहेत. पाहू शकता, ही व्हाईट कलरमध्ये आहे, तिकडे मरून रेड कलरमध्ये पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सर्वात पहिली आपण ही पाहूया.
ही 2007ची सेंट्रो असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. 2027पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,10,000 रुपये.
तर 1,10,000 तुम्हाला ही सँट्रो मिळणार आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. सर, आल्यानंतर मान सन्मान थोडाफार.
मान सन्मान होऊन जाईल.
पुढे ही मरून रेड कलरवाली MH 14वाली काय डील आहे हिची?
ही 2006ची सेंट्रो असणार आहे. 2027पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. गाडी सिंगल ओनरमध्ये म्हणजे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त 99,000 रुपये.
फक्त आणि फक्त 99,000त आजच्या स्टॉकमध्ये अजून एक बजेट गाडी मित्रांनो अंडर 1 लॅक तुम्हाला मिळणार आहे. पुढे रेड ब्युटी मित्रांनो स्विफ्ट स्टॉकमध्ये उपलब्ध झाले.
ही 2007ची स्विफ्ट असणार आहे. 2027पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. तर ही पण गाडी आपण एकदम बजेट प्राइसमध्ये देणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवली आपण 1,25,000 रुपये.
1,25,000 मित्रांनो तुम्हाला ही रेड कलरमध्ये स्विफ्ट मिळणार आहे. आजच्या स्टॉकमधली दुसरी स्विफ्ट.
ही 2007ची स्विफ्ट असणार आहे. 2027पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. ही पण गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,30,000 रुपये.
ते 1,30,000 तुम्हाला मिळणार आहे प्युअर पेट्रोलमध्ये.
प्युअर पेट्रोलमध्ये गाडी.
तर दोन गाड्या मित्रांनो स्विफ्ट स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. पाहू शकता, ही एक आहे, त्याचबरोबर रेड कलरमध्ये पण तुम्हाला मिळून जाईल. टाटाची मित्रांनो इंडिगो आलेली आहे, CNGमध्ये तुम्हाला मिळते.
ही 2014 डिसेंबरची गाडी असणार आहे. Petrol plus CNG, company fitted CNG गाडी असणार आहे. फक्त 40,000 किलोमीटर चाललेली ओरिजिनल शोरूम हिस्ट्री असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,60,000 रुपये.
तर 1,60,000 मित्रांनो इंडिगो घेऊन जा, CNG गाडी तुम्हाला मिळणार आहे, कमी चाललेली गाडी असणार आहे. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी फोर्डची फिगो आहे.
ही 2011ची फोर्ड फिगो असणार आहे. गाडी सिंगल ओनरमध्ये असणार आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,40,000 रुपये.
1.40मध्ये सिंगल ओनर मित्रांनो फोर्ड फिगो प्युअर पेट्रोलमध्ये घेऊन जा. मंडळी, स्विफ्ट डिझायर सरांनी शोधून स्टॉकमध्ये इन केले. काय डिटेल्स आहेत? झेन इस्टिलो आले.
ही 2012ची झेनिस्टिलो असणार आहे. पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. तर या पण गाडीला तुम्हाला एक 28-30चा मायलेज भेटून जाईल CNGला. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे 1,55,000 रुपये.
1.55मध्ये मित्रांनो पेट्रोल प्लस CNG Zen Estilo घेऊन जा. कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी आहे, मायलेज पण तुम्हाला 24-25 प्लस गाडीत मिळणार आहे. पुढे मंडळी i20 आलेली आहे, ऑल व्हील्स वगैरे पण लावले आहेत. काय डिटेल्स आहेत?
ही 2012ची i20 असणार आहे गाडी, प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे, स्पोर्ट्स मॉडेल असणार आहे गाडी. तुम्हाला याला एअरबॅग वगैरे पण भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,70,000 रुपये.
तर 1,70,000 मित्रांनो i20 white कलरमध्ये घेऊन जा. आजच्या स्टॉकमधली दुसरी i20.
ही 2012ची i20 असणार आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. तर या पण गाडीला तुम्हाला एक 27-28चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 2,60,000 रुपये.
तर 2.60मध्ये मित्रांनो i20 उपलब्ध आहे आजच्या स्टॉकमध्ये दुसरी गाडी. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी पाहून घ्या. मंडळी एकदम बजेट प्राइसमध्ये पाहू शकता, महिंद्राची एकदम दमदार गाडी आलेली आहे. विथ चॉईस नंबरमध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. काय डिटेल्स आहेत?
ही 2012ची XUV 500 असणार आहे गाडी, डिझेल इंजिनमध्ये असणार आहे. तर ही W8 म्हणजे टॉप एंड मॉडेल असणार आहे. या गाडीला तुम्हाला एक 6 एअरबॅग भेटून जाईल. गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त 3,60,000 रुपये.
3,60,000 मित्रांनो तुम्हाला ही XUV 500 मिळणार आहे. अजून काय पाहिजे मित्रांनो पाहू शकता. SUV गाडी मित्रांनो एकदम बजेट प्राईसमध्ये सरांनी उपलब्ध केलेली आहे. विथ चॉईस नंबरमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. तर म्हणजे तुम्ही न्यू आकाश मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात. 35 ते 40 गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये या सर्व काही गाड्या मित्रांनो तुम्हाला मिळणार आहेत. तर नक्की मित्रांनो या गणेश चतुर्थीला इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर आता आता दोन शब्द.
तर या सर्वांनी या समोरासमोर ती गाड्या बघा, चेक करा, एकदम बेस्ट डीलमध्ये गाड्या देऊन टाकू.
नक्की. बाकी मित्रांनो यांचा ॲड्रेस वगैरे सांगायचं झालं तर माझ्या मागे तुम्ही पाहू शकता balaji law college इथेच आहे, त्याला लागूनच ही कार डीलरशिप असणार आहे. स्क्रीनवरती तुम्हाला डिटेलमध्ये ॲड्रेस वगैरे दिसत असेल, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मित्रांनो तुम्हाला मिळून जाईल. तर मंडळी मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.